नमस्कार शेतकरी बंधून खरीप हंगाम सन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये ज्या शेतकऱ्यांना सातबाऱ्या उतार्यावर खरीप हंगामामध्ये सोयाबीन व कापूस पिकाची नोंद होती अशा शेतकऱ्यांना सोयाबीन अर्थसहाय्य वाटप अंतर योजनेअंतर्गत प्रति हेक्टरी पाच हजार रुपये याप्रमाणे दोन हेक्टरच्या मर्यादेत दहा हजार रुपये शासनामार्फत मदत जाहीर करण्यात आली होती परंतु यामध्ये काही शेतकऱ्यांची अशी अडचण झाली होती की त्यांनी ई पीक पाण्याची ई पीक पाणी केली होती त्यांची सात देखील नोंद आली होती परंतु त्यांची जी शासनाला यादी प्राप्त झाली होती शासनाकडून कृषी विभागास ऑनलाईन पोर्टलवर त्या यादी त्यांची नावं नव्हती म्हणून परत शासनाने परिपत्रक काढलेलं आहे की ज्या शेतकऱ्यांची सात बाऱ्या त्यांची नोंद आहे कापूस किंवा सोयाबीन खरीप हंगाम दोन हजार तेवीस चोवीसमध्येच कारण बऱ्याच शेतकऱ्याची खरीप बावीसमध्ये नोंद आहे किंवा चोवीसमध्ये नोंद आहे ती महत्वाचं नाही आहे खरीप तेवीस मध्येच ज्या शेतकऱ्याची सोयाबीन किंवा कापूस या पिकाची नोंद आहे अशा शेतकऱ्यांनी त्यांचा तो डिजिटल सात बारा उतारा घेऊन आपले गावचे जे तलाटे असतील त्यांच्याकडे जर दिला तर त्या त्या ते उतार्याची ते खात्री करतील आणि त्याप्रमाणे यादी करून ते कृषी विभागाला देतील परंतु ते आल्यानंतर आपल्याला परत त्यांचं आधार कार्ड आणि हमीपत्र आवश्यक आहे त्यामुळे त्यासोबत जर तुम्ही हमीपत्र आधार कार्ड जर दिलं तर डिजिटल सात बारा उतारा देताना तर ते प परत आपल्याला कागदपत्र गोळा करायला लागणार नाही त्यामुळे आपण सर्व शेतकरी बांधवांना एक विनंती करण्यात येते की आपण लवकरात लवकर आठ दिवसाच्या आत सात बारा उतारा त्याच्यानंतर त्यासोबत आधार कार्ड आणि हमीपत्र जर हे भरून जर दिलं हमीपत्र आपल्या कृषी साईकडे आपल्या गावाच्या उपलब्ध आहे ते हमीपत्र सात बारा उतारा आणि आधार कार्ड हे तीन कागदपत्रं जर आपण आपल्या गावच्या तलाट्यांकडे दिला तर ती यादी तयार करून कृषी विभागाकडे देतील त्यानुसार आपलं ऑनलाईन पोर्टलवर नाव नाव अपलोड करून आपल्याला ते लवकरात लवकर त्याची मदत देता येईल धन्यवाद